नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत अ, बारामती निरा रोडला वडगाव येथे पोलीस स्टेशन जवळ. मित्रांनो, बरंचसं जवळ असतं पण दिसत नसतं, ही एक म्हणच आहे या. त्याचप्रमाणे आज आपल्या मंगेश भाऊकडं जवळजवळ बरेचसे सात आठ बैल आहेत, पण त्या बैलाचा नेमका परिचय काय आहे या ही कोणी जाणून घेतला नाही.
त्याच्यात
पण आज योगायोग असा मंगेश भाऊचा फोन आला की या तुम्ही आमच्या दावण्यावरती आले. मंगेश भाऊ नमस्ते.
नमस् नमस्ते.
प्रथमतः आपल्याला ह्या बैलाचा परिचय करून द्या.
त्याचं नाव सुलतान आहे. आहे मुकुंद शेठ भोईर यांचा बैल आहे हा.
हम्म.
हे कंटिन्यू माझ्याकडे सांभाळायला पावसाळी.
हा, ह्या बैलाची खरेदी कुठून झाली काय?
खरेदी औरंगाबादचा बैल आहे हा, औरंगाबादनं घेतलेला आहे शेटने.
हा हा बैल अं, सातारा छकडीला जास्त पळतो का बिनजोडला जास्त?
दोन्हीकडे जास्त पळतो बैल.
होय.
हा,
ह्या बैलाचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य हा बैल पब्लिकने जास्त पळतो, उजवा खांदे.
हा, होय.
हम्म.
हा बैल कुठल्या जातीत मोडतो काय?
हे म्हैसूरच आहे.
म्हैसूरच.
हम्म.
मग ह्याचा फाउंडेशन कसं आहे पाठीमागलं पुढचं काय?
बैल अं, घोड्यावर जास्त पळतो, घोड्यावर जास्त पळतो, त्यामुळे त्याचं फाउंडेशन कसं आता सड पातळ बैल आहे, त्याचा अंगावठा तसा आहे.
हा हा. ह्या बैलाची कातन कशा प्रकारे काय?
कातण एकदम पातळ आहे. हम्म.
एकदम पातळ.
काठी अंगाला हात सुद्धा घेत नाही बैल.
होय.
हम्म. ड्रायव्हरला जास्त हाणाय सुद्धा लागत नाही.
हा नाही सुद्धा लागला.
हम्म.
शिंग सोडली तर मोठ्या शिंग सोडली तर मोठ्या लक्षासारखं वाटत.
जर शिंग सोडले तर मोठ्या स- लक्षासारखा वाटतो का?
नाही, बैल तसा लक्षाची नाही सरासरी करता येणार, लक्षाचं लक्षाच आहे ना.
हा हा, पण नाही शरीर सृष्टी.
शेवट दिसायला हा शरीरसृष्टी तशी सेमच आहे.
होय.
हम्म.
वरचेंड असेल, पाठीमागं असेल.
हो, सेम तसाच आहे, सेम बैल तसाच आहे, शिंगात फक्त एवढा आहे.
ते हा शिंगात गेला, तोंडात बिंडात सेम.
हम्म, हम्म. सेम सेम लक्षात येते.
तर भाऊ तुमच्याकडे येतो विषय, आपण ह्या क्षेत्रामध्ये कधी आला?
मी जवळ पंधरा सोळा वर्ष आहे या क्षेत्रात. म्हणजे वैयक्तिक मी माझे स्वतःचेच बैल हाणायचो, ड्रायव्हर सुद्धा होतो.
हा, होय.
पण माझा ॲक्सिडेंट झाल्यापासून मी सोळा सतरा वर्ष झालं ते ड्रायव्हरिंग सोडून दिलेली.
म्हणजे कुठं एक्स्ट्रा झाला ड्रायव्हर क्षेत्रात?
उरळी कांचनमध्ये यायचा.
उरळी कांचनमध्ये का?
हम्म.
तर त्या त्यावेळेस कुठली तुम्ही गाडी हाणत होता?
ते पठारवाडीची गाडी होती एक, त्यांची गाडी होती तेव्हा त्या गाडीवर बसलो होतो मी.
हा
एकदम जवान तवा ड्रायव्हर होतो सगळ्यात, सगळे तवा म्हातारे ड्रायव्हर असायचे, पण मी जवान सगळ्यात ते होतो तेव्हा.
हा होय.
हम्म.
मग त्या जवानीतल्या काळात ड्रायव्हर की केलेली चांगली का आत्ताचा ड्रायव्हर चांगले, हा मुद्दा.
कशी कशी बी चांगली काय, पण जवानीत हाणलेले आत्ता हाणले फरक येते गाडीचा.
हा होय.
हम्म. अनुभव ते अनुभव.
तर भाऊ दुसऱ्या विषयाकडे तो बैलाने तुमचं अख्ख्या महाराष्ट्रात आणि अठ्ठावीस देशात नाव केलं, त्या संजयाबद्दल तुम्ही काय सांगता?
संजयाबद्दल सांगायला एवढं कमीच आहे.
हा
संजयने कारण जिथं जाईल तिथं नाव केलेलं आहे आपलं.
हा
नाराज तर
त्या संजयाचं वैशिष्ट्य काय होतं?
संजय म्हणजे गाडी बैल ना काही सोडत नव्हता. तीन छकड्याने मागे असली तरी गाडी धरणार बैल, एवढी त्याच्यात खासियत होती बैला.
होय
आणि मालकासाठी नावासाठीच पळायचा बैल.
होय.
हम्म.
मालकाच्या इरसरीसाठी.
इरसलीसाठीच, इरसलीचाच बादशाह होता ते.
होय होय.
हम्म.
तर ती आणलेलं वासरू होतं का तुमच्या आई वडिलांची खरेदी होती?
नाही ते आमचे आता पार्टनर आहेत, त्यांचे दोघात केलं घेतला होता तो.
हा, म्हणजे त्याचा देखभाल तुम्ही करत होता का घरची करायची?
हम्म. नाही मीच करत होतो आणि माझी मिसेस करायची जास्त देखभाल त्यांनी.
होय, संजयची.
हम्म, हम्म.
मग संजय ज्यावेळेस संजयचं तुम्ही बिनजोडला असेल, कुठला असा क्षण आहे का की तुम्हाला तो आठवतोय की आपल्याला वाटत बी नव्हतं पण ते संजयने गुलाला मानकरी?
सा गुलाला तर मानकरी म्हणजे सासवडला आमची खुन्नसवर रेस जमली होती.
हा
बैलाला तेव्हा लंपी होता, बैलाच्या पायाला गोळा सुद्धा होता.
हा
पण ते समोरच्या गाड्यावाले म्हणायचे गाडी कॅन्सलच नाही करायची.
हा
त्या संजयच्या गाड्यात मला वाटतं बादल होता तो, सर्जिकल स्टाईल बा बादल नाही का शिंदेवाडीचा, हां ती गा- गाडी होती आमची आणि त्यांची, म्हणजे बादल आणि संजय पळाला तर गाडी बैलांनी मारली दोन्ही बी, बादलनी आणि संजयनी ती गाडी.
हा सिद्धेवाड. हा हा मग ती इरसल तुम्हाला संजयची कशी वाटली?
इरसल येतात होता ना, पायातनं रक्त निघत होतं बैला, तरी बैलांनी गाडी मारली.
होय.
हम्म. ती गाडी त्या बादलवाल्यांनी जुळवली होती, पण ती गाडी काय कॅन्सल करत नव्हती.
हा होय. तर मग ती तुमची बिनजोड आणि आपल्या संजयच्या दुःखात निधन झालेला ते कसा क्षण आठवला तुम्हाला?
नाही आठवण तर त्याच्या भरपूर आहेत, आठवण काढेल तेवढं ते म्हणजे कसं हे होतंय.
काय होतंय?
मी वर्षभर कुठला बैल सुद्धा क म्हणजे इथं ठेवला नाही गोट्यात, कुठलाच आणलाच नाही आम्ही.
हा
बैलाला जेव्हा वर्ष झालं तेव्हा एक काना म्हणून वासरू घेतलं बैलाच्या ह्याच्यात, ते वासरू आमचं फेल गेलं, म्हणजे मोठी खरेदी होती पण फेल गेलं वासरू ते.
हा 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 हा
मग त्याच्यानंतर आम्ही ते छोटा संजय घेतला, तर त्यांनी आमचं नाव केलं जरा.
होय.
हम्म.
आता आपल्या सुलतानचे मालक न मुकुंद शेठचं आणि तुमचं कसं हे?
मुकुंद शेठ भोईर नगराध्यक्ष. हम्म. ते आमचे छोटे बंधू आहेत रोशन शेठ, त्यांनी माझं
हा हा होय. तर शेटचं तुमच्याकडे बैल पाठवतात अं, सरळ मताने, म्हणजे मोठ्या मनाने, तर तुम्ही त्याची देखभाल कशी करता काय?
हम्म. हो. नाही नाही, ते त्यांना बी माहिती, घरी आले बैल येते, त्यामुळे ते मला फोन करत नाहीत, काय नाहीत, काय नाही, फोन सुद्धा करत नाहीत.
होय
बैल आलाय काय गेलाय काय केलंय बैला काय सुद्धा करत नाहीत.
होय.
हम्म.
मग अं, जर मैदानाला मोठी मैदान असतील किंवा नसतील त्यावेळेस मुकुंद शेटचं तुमचं संभाषण किंवा पायऱ्याचं काय होतं का?
हम्म. हो, सं संभाषण शेटला एवढं सांगा नियोजन झाले, काय नाही बाकी ते तबलं ते म्हणतात तू केलं ना जाऊन दे, एवढं सांगायचं.
होय. तर ह्याच्या किती बिनजोड आहेत आणि किती फायनल आहेत?
ह्याच्या भरपूर बिनजोड आहेत. शो गेल्या वर्षी प आपल्या दोन तीन मैदानात पळावला बैल, पंधरा एक मैदान झालं बघा, ते कडनी कोणाचीच गाडी बसली नाही अख्ख्या मैदानात. आपले दहा नंबर तासावर गाडीने जवळ सहा पाच सहा छकड्याच्या अंतरावर गाडी बसली होती. राणा गाडी सीमेला तीन गाड्या आल्या ह्या गाडीच्या आमच्या.
होय होय
नाही तर गाडी आमची तवा बी बसत होती, पण ती बॅडलक झालं आमची.
होय.
आणि थारच्या मैदाना मोरगावला ती बी घरची गाडी पळवली मी, तेव्हा बी गाडी अंगावर आली.
हां.
ह्या बैलांच्या कडेलाच गाडी होती, सगळ्याला पुढं पळते गाड्या दोन्ही घुसल्या अंगावर. ह्या बैलांना तेवढं झालं मैदानात प्रत्येक वेळेस गाडीच आली अंगावर.
तर त्याच्या अशा कुठल्या मोठ्या बिनजोड मुंबईमध्ये झाल्यात आहे का असं काय?
बॅडलक झाला, बॅडलक. सुलतानचे भरपूर बिनजोड आहेत मोठे, चांगल्या बिनजोड आहेत सुलतानचे बी.
हां. म्हणजे कुठली टॉपची बिनजोड झाली काय? सगळ्या टॉपची बिनजोड.
टॉपची याला त्यांचं नाव नाही मला आता आठवत नाही, पण गेल्या वर्षी चांगली टॉपची गाडी झाली, एक लाख एक हजारावर गाडी होती, पण चांगली गाडी झाली.
हां
राणा सुलतान घरचीच गाडी होती, गाडीने चांगलं मग त्यांना एक दीड छकडा अंतर दिलं.
हां.
आणि
आता सुलतान कोणा कुठल्या बैलाबरोबर बिनजोडला पळतो ना तू?
सुलतानला कुठला बैल चालतो, सुलतानचा काही विषय नाही.
नाही नाही, मुंबईमध्ये कुठला तरी असेल ना.
सुलतान ते घरचीच गाडी जास्त पळते आपली, राणा सुलतान लक्ष आहे त्यांची. हम्म.
तर
ज्या
घाटाचं नियोजन तुम्ही कसं करता सुलतान
घाटात आता हे घरचे आपले ती पळते, ह्यो द्रोण हे सुलतान जास्त पळते गाडी ती. पण बोरदायवाडीला आम्ही हीच गाडी दोन गोलाल केली गेल्या वर्षी बिनजोडलाच.
बिनजोडला?
मैदानात काय ती पळवली नाही, पण आम्ही बिनजोडला गाडी पळवली सुलतानची नाही.
मग आता पुढचं नियोजन कसं आहे
पुढचं आता ह्याचं चाललंय, अजून पेडगावचं झालं नाही सुलतानचं, होईल.
पेडगावचं?
हम्म, न्यायचं आहे थोडा
तर हा मित्र परिवार असेल संगोपन कसं करता तुम्ही?
ते आपोआप फोनवर सगळं काय ते.
आणि जर मैदानात गेल्यानंतर त्या जे ड्रायव्हरच्या आत्ताचे ड्रायव्हर म्हणजे गरीब मालक असतात त्यांच्या गाड्या हाणत नाही, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
हम्म. हो नाही आहे चालतं आता एवढं ते ते संघटनेने काय नियम दिले त्याच्यानुसार होईलच ना ते कमी.
नाही नाही, गाडी हाणण्याचा विषय, संघटनेचा नियमाचा विषय नाही.
हम्म.
आपली गाडी हाणणारा ड्रायव्हर कोणता असतो का?
नाही माझे असते दोन तीन ड्रायव्हर आपल्या फिक्स गाडीवर बसते.
आमचं ते सोनं एक असतो फिक्स, कधी असलं तरी बसतो. बंटी ड्रायव्हर आहे आपला वडगावचा ड्रायव्हर आहे. पण आता सोनगावचा एक माझा फिक्स ड्रायव्हर होता, त्याचं ते निधन झालं आहे सोने ड्रायव्हर म्हणून, तो माझा ड्रायव्हर फिक्स होता, त्याचं निधन झालं अपघाती.
हम्म.
तो तो त्याने माझी भरपूर गाडी गुलाला ठेवली होती.
होय. हां.
बरं आपला दादा ड्रायव्हर एक असेल माझ्या संजय, तो सारखा असायचा गाडी कंटिन्यू दादा ड्रायव्हर असायचा.
आता तुम्हाला ड्रायव्हरचं दुःख, संजयाचं दुःख, या दोन्ही
हां हो, नाही ड्रायव्हर माझा एकदम विश्वासातला ड्रायव्हर होता तो.
या दुकानाचा दुःखाचा सामना करून कसं काय पुढे घेतलं तुम्ही?
नाही आता सामना तर करावाच लागतोय ना.
होय. म्हणजे संघर्ष हा मोठा आहे.
मोठा आहे, संघर्ष केल्याशिवाय तर काय भेटणार आहे.
तर भविष्य काळात आहे का कुठल्या बैलाकडून जास्त अपेक्षा आहे?
माझी अपेक्षा त्या दोन्ही कोणी जास्त असते राणा आपलं संजय गुण छोटे.
हा. तर आता मुकुंद शेट येणार आहेत का बिनजोडला का आता?
हो येतील येतील,
होय. मग किती मोठी बिनजोड धरणार आहे का?
मोठेच असते कारण ह्या बैलांची गाडी एकवीस हजाराच्या खाली होत नाही.
होय,
गाडी मोठीच होती.
मोठी. तर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या विषयी काय सांगू शकता?
ना अखिल भारतीय संघटना एकदम व्यवस्थित आणि एकदम चांगलं कार्य करते ती.
आपल्या बारामतीची संघटना का हो झाली नाही अजून?
काय आता ते आपलं बारामतीचं काय सांगू शकत नाही एवढं, पण संघटना जे काम करते एकदम निर्णय बिर्णय एकदम भारी घेतात, ते काम चांगलंच आहे त्यांचं.
हां. होय. आणि संघटनेने जो नियम घेतला बैल एकदा पळावला जाईल त्याचा फायदा गरीब.
एक एकदम उत्तम निर्णय घेतलेला आहे, गरिबांना न्याय मिळणार.
तुमची इथून पुढची अपेक्षा आहे का मैदानात मी गुलालात राहील?
हो राहील ना, कारण आम हे बैल माझ्याकडे जेवढे आहेत ना ते चांगलीच पळणारे आहेत.
तर येणाऱ्या भविष्य काळात तुम्हाला शंभर टक्के शुभेच्छा देतो आणि जो संघर्ष तुम्ही केलाय त्या संघर्षाला शंभर टक्के यश मिळेल आणि थांबतो.
धन्यवाद. हो. धन्यवाद.